पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं आपण आपल्याला मदत करायचंय सन्मान्य विलासराव लांडे पटेल राज्याचे नेते जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा विधानसभेचे उपाध्यक्ष आणि या नगरीचे आमदार सन्मान्य अण्णासाहेब बनसोडे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेजी बल महिला अध्यक्षा कविता यालाट नाना काटे पदल शेख पंडित गवळी भाऊसाहेब भुईर श्यामलांडे मुरुश्वर गोंडवे संजय बाबळे राहुल भोसले सर्वांची नावं या ठिकाणी मी डायरेक्ट घेऊ शकतो पण सर्वच व्याजपीठावर मांडण्यावर उपस्थित सर्व नगरसेवक नगरसेविका ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश होतो ते अजित गव्हाणे उपस्थित सर्व वडीलधारी माता भगिनी बंधुवानी भगिनी योगज बलनी या ठिकाणी बराच वेळ घेतला पहिल्यांदाच आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी सांगितले त्यामुळं मी आता काय सांगू आम्हाला प्रश्न पडलेला आहे पण माझी एक विनंती सर्वांना राहणार की येणारी महानगरपालिका आहे आता लोकसभा झाली विधानसभा झाली या सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत आणि दादा कसे आहेत काय आहेत हे सर्व आपल्या सर्वांना माहिती आहे एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक या परिसरामध्ये लढले आणि ब्याण्णवला ज्यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक लागली योगेश बल्ले सांगितलं की मी अपक्ष आलो आम्ही तर फिरत होतो पठणताई समोरून हातवारी करतात त्या जिल्हा बँकेच्या त्यावेळेस डायरेक्टर होत्या आणि आम्ही दादाकडे गेलो दादा अरे मी नवीन आहे इकडे मला काय माहीत नाही रामकृष्ण मोरे लांडगे साहेब त्या काळातले नेते होते पण ही महानगरपालिका त्या काळात घडवली ती कैलास अण्णासाहेब मगर कैलासवाशी डॉक्टर श्री श्री घारे आणि ज्यांनी इंडस्ट्रीमध्ये मूर्तमेढ रवली ते कैलासवाशी यशवंतराव चव्हाण साहेबांनी खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये मांडणावरती एक चांगल्या प्रकारे स्वप्न निर्माण करण्याचं काम केलं ते यशवंतराव साहेबांनी नगरपरिषद नगरपालिका महानगरपालिका एका मागून त्या ठिकाणी ह्या मान्यता मिळत गेल्या बोसरी फुगेवाडी कासरवाडीची एक ग्रामपंचायत पिंपरीची एक ग्रामपंचायत अकोर्डी चिंचवड त्या ठिकाणी मिळून एक ती ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीनं नगरपरिषद उभी केली आणि मग बघता बघता या महानगरपालिकेचं आता आपण पाहतो की अशा खंडामध्ये समजली जाणारी ही महानगरपालिका आणि दादा ज्यावेळेस पुन्हा लोकसभेतनं मंत्री म्हणून खाली आले बॅनोला त्यावेळेस महानगरपालिकेमध्ये काही गोष्टी त्या ठिकाणी घडत होत्या आम्ही निवडून आलो आम्ही नगरसेवक झालो आम्हाला काय करायचं त्यापेक्षा आम्ही दादांच्या बरोबर राहिलेलो आणि गेली चाळीस वर्ष आम्ही दादांच्या बरोबर आहे पक्ष मी काय बदलले नाही आहे त्या ठिकाणी जे फक्त अजितचं काम करत होतो मी पण दादानी या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं लक्ष घातलं आता काही विचृतपणे कोणी बोललं नाही मला वाटलं अध्यक्ष बोलतील पण भोसरी आणि भोसरीचा परिसर पाहिल्यानंतर आम्ही म्हणतो एक गाव भोसरी आणि दहा गाव दुसरी पण या भोसरीमध्ये त्या काळामध्ये काय होतं तर त्या ठिकाणी रस्ता नव्हता पाणी व्यवस्थित मिळत नव्हतं चक्रपाणी वसा त्या काळातलं असताना आपण पाहिलं त्यावेळेस अजित घावानेचे वडील दामोंना घावाणे माझे वडील आणि बबनराव लांडे तीनच नगरसेवक होते नगरपालिका असताना बघता बघता आपण पाहिलं या परिसरामध्ये काम करत असताना योगेश बलांनी सांगितलं पण दादाने ज्यावेळेस हातामध्ये ही सूत्र हातात घेतली त्यावेळेस मला पहिलं महापूर करण्याचं काम दादाने केलं आता अनेक महापौर झाले योगेश बल्ने सांगितलं की पहिली महापौर कोण केला असेल महिला तर त्या ठिकाणी अनिता फळंदी ती माळी समाजाची आजम परिसाने महापौर केला तो मुस्लिम समाजाचा शकुंतला दराडे ही आदिवासी समाजाची तिला महापौर केलं आर एस कुमार कुठला तर थी त्या ठिकाणी असताना कर्नाटकमधला त्यालासुद्धा महापौर केलं योगेश बल हा पंजाबमधला आणि तो इथे येऊन त्या ठिकाणी त्यांनी काम केलं कारण बजाज ॲटोमध्ये काम करत असताना माझी त्याची मैत्री त्याचा उगवतो सूर्यन माझी छत्री आम्ही दोघांची मारानंतर त्या का जायचो प्रचाराला का माझा मित्र तो त्या काळात मंगला कदम ह्या कोल्हापूरच्या प्रकाश रेवळे कोल्हापूरचे अशी किती नावं सांगता येतील की यांना महापौर करण्याचं काम कोणी केलं ते दादांनी केलं असे अनेक त्या ठिकाणी सांगता येतील जगदीश शेट्टी असेल उल्हास शेट्टी असेल राजू सुद्धा त्या ठिकाणी कोकणातला माणूस पण त्याला सुद्धा इथं उ उपमहापूर केलं जगदीश शेट्टी स्टँडिंग कमिटी शिक्षण मंडळ परिवहन समिती तीन कमिटी चेअरमन त्याला केलं होतं का तर एक दादावरती निष्ठा असणारे ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही काम करत होतो ठीक आहे बदल होत राहतात पण ज्यावेळेस दोन हजार चौदाला जी परिस्थिती निर्माण झाली मी सांगणार आहे बरंसं काही त्या ठिकाणी दहा मिनटं फक्त वेळ घेणारे नाही तर जास्त ते बोलले म्हणून मी जर बोललो तर आणखीन तुम्ही कंटाळून के जाणार त्या ठिकाणी ती तीन वेळा निवडून येऊन मोहिनीला आणखी दादानी केलं दा मी नाही केलं केलं दादांनी मी नाही म्हणत नाही ना बसलेली माग कारण का तिचा मोठ्या बहिणीचा मुलगा आज परत पक्षात प्रवेश करतो म्हणून येऊन बसलेली नाही मी तर आहेच आहे ना पण याच्यामध्ये भोसरीची परिस्थिती पाहिल्यानंतर भोसरीचा उलडणपूल आपण पाहतो तो भोसरीचा पूल त्या काळामध्ये होत नव्हता मी माझ्या एक मुलाची शपथ त्यावेळेस घेतली दादाना सांगितलं मला माहीत नाही तो पूल तयार केला पाहिजे दोन हजार चारला आणि त्यावेळेस साधारणराव खासदार होते आणि विलासराव देशमुख त्यावेळेस मुख्यमंत्री होते दादांना म्हटलं दादा त्या ठिकाणी आपल्याला उड्डाण पूल केला पाहिजे दिलीप वळसे पाटील सुद्धा त्या ठिकाणी दोन तास अडकले होते भोसरीमध्ये आणि त्यावेळी दादांनी निर्णय घेतला तो सिंगल याचा होता पण तो चार पदवी दादांनी केला त्यावेळेस चाळीस कोटी होती नंतर त्याच्यामध्ये वाढ झाली दिलीप बंड साहेबांना बोलून घेतलं त्यावेळेस काहीतरी नव्वद का पंच्याण्णव कोटीचा तो उड्डाणपूल आहे आता त्या उड्डाणपुलाच्या खाली बत्तीस कोटीचं टेंडर काढले दादा आपण पाहिलं बत्तीस कोटी कशाला म्हणतात आता त्या बत्तीस कोटीमध्ये काय झाले मला काय कळलं फक्त कलर मारले त्या कॉलमला खाली वर इकडं तिकडं काही दगडी मारलेले आहे त्या ठिकाणी बाकी काही दिसत नाही हे नाट्यग्रह झालं हे सुद्धा त्या काळामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली हे नाट्यग्रह उभं केलं ते दादांनी केलं भोसरीमध्ये या शेजारी तर दीडशे बेडचं हॉस्पिटल ते कोणी केलं दादांच्या नेतृत्वाखाली दीडशे बेडचं आज गरिबांची त्या ठिकाणी असणारी पेशंट तिथे येतात आणि दीडशे बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी आपण पाहतो ही गरज नागरिकांची समजून सम्झ, समजून त्या ठिकाणी हा दादानी निर्णय घेतला कुस्ती प्रशिक्षण केंद्र आपण गाण पाहतो बैलगाडा घाट पाहतो सर्व नंबर एक मधला हे सुद्धा कोणी केलं त्या काळामध्ये दादानी केलेले पण कोणी काही सांगतो मला काही कळत नाही नवीन पिढीला हे सर्व काही समजलं पाहिजे की दादानी आजपर्यंत किती मोठं काम केलेलं आहे शासनाच्या वतीने सुद्धा प्राधिकरणाकडनं जागा घेऊन त्यावेळेस समाज कल्याण खात्याकडनं पंधराशे मुलामुलींना आदिवासी वसतिग्रह आणून देण्याचं काम ते दादांनी केलं पंधराशे मुलामुलींचं मागासवर्गीय असं वसतिग्रह ते दादांनी त्या ठिकाणी सेक्टर सहाला सेक्टर नऊला आपण पाहतो त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण पाहतो सेक्टर तेरामधून तेरा, तेरा नंबरमध्ये सुद्धा जे जिल्हा न्यायालय चालले त्या काळामध्ये मी असताना एक कोटी रुपये त्यावेळेस तरतूद ठेवली होती ती जागा ताब्यात घेतली ती दादाने घेतली मग काय केलं मला काही कळत नाही हा स्पाईन रोड पाहतो आपण प्राधिकरणाकडनं तो उड्डाणपूल तयार केला त्यावेळेस दादांच्या मागे लागलो त्यावेळेस ते प्राधिकरणाकडनं तो उड्डाणपूल तयार केला पुणे आळंदी पालखी मार्ग कोणी केला विनायक तापी त्या ठिकाणी चंद्रकांत वाळके घनश्याम खेडकर ती नगरसेवक होते आणि ते सुद्धा त्या ठिकाणी त्या काळामध्ये गरज ओळखून तो पुणे आळंदी पालखी मार्ग दादाने केला आता उद्या उद्घाटन होणार आहे दोन हजार चौदाच्या अगोदर सर्व काही शिल्पला मंजुरी देण्यापासून तर पुरातत्व विभागाकडनं मान्यता काढून टेंडर काढून वर्कऑर्डर देऊन सर्व काम केलं आता उद्या तुमच्या हस्ते उद्घाटने झालं आम्हाला आनंद आहे पण ते फार उशीर झाला गेली बारा तेरा वर्षे त्या ठिकाणी ते पाहत राहिलो आम्ही ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी सांगत असतानासुद्धा पुणे नाशिक रस्ता आपण पाहतो दादानी मला आणि लक्ष्मी जगतापडक सांगितलं की तुम्ही नागपूरला आधी तुम्ही काय पुण्याला जायचं नाही सर्व यंत्रणा त्या ठिकाणी लावली आम्हाला सांगितलं नाही सर्व त्या ठिकाणी असताना निगडीपासून तर दापोडीपर्यंत सर्व काही असणाऱ्या रस्त्यातली जी काही दुकानं होती ती सगळी तोडून काढली पण आम्हाला काही येऊन दिलं नाही तो रस्ता त्या ठिकाणी झाला मग ग्रेट सिप्ले असतील मोठे पूल असतील हे सर्व कोणी केलं हे दादांनी केलं तर किती सांगायचं याच्यामध्ये तरीसुद्धा आम्ही दादा या ठिकाणी कमी पडलो खूप सांगण्यासारखं आहे लांडिवड्या चौकातलं शिवसृष्टी आपण उभी केली पुणे म नाशिक रोडच्या असणारे ती त्या ठिकाणी कमान ती तुम्ही उभी केली हे सर्व करत असताना हे पोलीस सुद्धा त्या काळात मंजुरी आणली ती दादा तुम्ही आर आर पाटील असताना त्यावेळेस ती मंजुरी आपण आणली पण आम्ही त्या ठिकाणी कधी प्रसिद्धीला म कमी पडलो सांगितलं नाही पण ह्या सर्व गोष्टी आता येणारी जी काय निवडणूक का आहे आता अजित गावाणे अजित गावणेच्यावर जे गेलेली वीस पंचवीस नगरसेवक आहेत युती होईल नाही होईल ती दादा तुम्ही निर्णय घ्यायचा आम्ही तुमच्याबरोबर त्या ठिकाणी आहे पण हे काम करत असताना या परिसरामध्ये अत्यंत नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि काही ठिकाणी डी पी प्लॅन टी पी प्लॅन हे नको असताना त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना भूमिहीन मिळून काढण्याचं काम केलेलं आहे याचासुद्धा निर्णय आपण घेणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे किदोळवाडी या परिसरामध्ये आपण पाहतो नऊशे एकर का सहाशे एकर ती जमीन त्या ठिकाणी जमीन दोस्त केली पण त्यातली आपलीच लोकं त्या ठिकाणी जास्त गेली त्याच्यावरती सुद्धा आपण निर्णय घेणं गरजेचं आहे या सर्व गोष्टी त्या ठिकाणी पाहत सुद्धा मोशी आहे आळंदीच्या शेजारी तिथेसुद्धा एक स्लॉटर होत होतं आहे सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही ते रद्द करावं हो। या सर्व काय या परिसरातल्या मागण्या आहेत त्या मागण्या त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही त्यातनं मार्ग काढणारे दादा आहात पण मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करत असताना मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की भोसरी आपण पाहिलेली त्या काळातली आता भोसरी कशी आहे कोणाला काही समजत नाही कुठेही काय चाललेलं हे कळत नाही दादा सर्व भीतीदायक आहे पण याच्यामध्ये गणेश साम्राज्य चौकात गेल्यानंतर दोन तास अडकून पळावं हो लागतं मुशी चौकात गेलं तर दोन तास अडकून पळावं लागतं एवढी ट्रॅफिक त्या ठिकाणी काय लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी आम्हाला जरा कुठंतरी आपण गणेश साम्राज्य चौकातनं जर तरुण जायचं म्हणलं तरी सुद्धा चार चार तास चौकात थांबावं लागतं ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी खूप सांगण्यासारखं आहे तुम्हाला त्या ठिकाणी वेळ द्यायचा कारण की शेवटी आम्हाला तुमचं ऐकायचं आहे म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं त्या ठिकाणी स्वागत करतो अनेक काम आहेत अनेक सांगण्यासारखं आहे पण सांगत असताना मी सांगितलं होतं त्यावेळेस दादा की त्याला तुम्ही चेअरमन करताय त्याला सांगितलं मी पण तुम्ही मला समोर घ्या एक तर त्याला विधानसभा लढायची असेल तर मी थांबतो दादांना तुम्ही विचारा दोन हजार चौदाची गोष्ट आहे पैसे मिळणार त्यातनं काय सत्ता सत्तेतनं मस्ती मस्तीतनं त्या ठिकाणी तुम्हा सारखांना वेटी धरायचं सा काम या ठिकाणी करायचं का काम आजपर्यंत केलेलं आहे पण माझी विनंती आहे की चांगली माणसं ही दादा तुमच्याजवळ कायम राहिलेली ती फक्त तुम्हाला भीतात तुमच्याजवळ येत नाहीत लांबून थांबतात तुम्ही माझ्यासारख्याला इतकं मोठं केलेलं आहे की त्याचे शब्द त्या ठिकाणी मी किती बोललो तर कमीच पडणार दोन हजार चौदाला मला भाजपचं तिकीट मिळत मी घेतलं नाही का तर दादांची निष्ठा याच्यावरती कुठेतरी प्रामाणिकपणा असावा अरे कधी झाला असतो मी की त्यांनाही माहिती लक्ष्मण जगताप जगता गेला सोडून त्यावेळेस बिचारा तुम्ही गेला तर नाही आमच्या पण भाऊसाहेब भुरी तर बसलेले आहेत भाऊसाहेब भुरी काँग्रेसकडनं आम्ही अपक्ष उभा हो केला लक्ष्मण जगतापला मी इकडं अपक्ष हे दादांचं काम त्या ठिकाणी आहे चांगलं काम असणाऱ्या माणसाला ताकद देतात भले काय असू त्या ठिकाणी पण ते काम अवघर असेल तर ते त्याला जवळसुद्धा करत नाहीत अशा याच्यातनं आमच्या आमच्यासारखेला घडवलेलं काम त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर ठेवण्याचं काम केलेलं आहे म्हणजे येणारी जी महानगरपालिका आहे तुम्हाला सर्वांना विनंती दिघी असेल चरोळी असेल मोशी असेल तलोडिया असेल भोसरी असेल नेहरूनगर असेल मासुळगर कॉलनी असेल या परिसरातल्या सर्व तुम्ही गल्ली बोळामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण सांगणं गरजेचं आहे की दादांचं काम या ठिकाणी उजवं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून आपल्याला कुठंतरी उतरावी म्हणून त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे एवढीच या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र राज्य जय